नमस्कार मित्रांनो, सिनेसृष्टीला मोठा धक्का बसला आहे, कारण एका दिग्गज अभिनेत्याचे निधन झाले आहे. तर चला जाणून घेऊया कोणता आहे तो अभिनेता व काय आहे संपूर्ण माहिती. तर हा अभिनेता म्हणजेच धीरज कुमार आहे. धीरज कुमार यांचे दुर्दैवी निधन झाले आहे. त्यांनी वयाच्या 78व्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. धीरज कुमार हे एक प्रसिद्ध अभिनेते, निर्माते आणि दिग्दर्शक होते. त्यांनी अनेक हिंदी चित्रपटामध्ये काम केले आणि अनेक मालिकाची निर्मितीसुद्धा केली आहे. त्यांना निमोनियामुळे रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. तत्काळ रुग्णालयात दाखल करून सुद्धा डॉक्टरांना अपयश आले आणि त्यांचे उपचारादरम्यान दुर्दैवी निधन झाले आहे. यांच्या निधनाने टीव्ही इंडस्ट्रीला मोठी शोककळा पसरली आहे. धीरज कुमार यांनी राकेश खन्ना आणि सुभाष घई यांच्याबरोबर चित्रपट जगातील करिअरला सुरुवात केली होती. त्यांनी कहाँ गए वो लोग, अदालत, प्यार ना कहो कम, सिंहासन बत्तीसी, मायका अशा अनेक चित्रपटामध्ये त्यांनी उत्तम अभिनय केला आहे. अशा या दिग्गज कलाकाराचे उपचारादरम्यान निधन झाले आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून या सुप्रसिद्ध अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली. अशा चालू घडामोडी पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.